NIPUN Bharat अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संचातील आपले आजचे साहित्य आहे आकृतीबंध म्हणजेच polydron. यामध्ये शंभर पीसेसचा एक संच आपल्याला दिलेला आहे अशा प्रकारचा. आणि या संचाचं म्हणजे या साहित्याचं उद्दिष्ट आहे चिकित्सक विचार करणे, कल्पनाशक्तीला वाव देणे, एकाग्रता वाढविणे, रंजकता वाढविणे. तसेच अध्ययन निष्पत्ती आहे आकृतीबंध तयार करतात. तर आज आमच्या शाळेमध्ये आकृतीबंध म्हणजेच polydron in frame and solid sets मुलांना देण्यात आले. पहिल्यांदा फक्त त्यांच्यासमोर हे आकार दिले तेव्हा ते कुतूहलाने त्याच्याकडे बघतच राहिले की काय करायचं आहे, आणि मग आपोआप ते एकमेकांना जोडून पाहू लागले. त्यातून थोडंसं त्यांना मार्गदर्शन केलं की या साहित्यामध्ये त्रिकोण, गोल, चौकोन असे आकार आहेत आणि मग तुमच्या कल्पकतेचा वापर करून तुम्ही त्यांच्यापासून वेगवेगळ्या आकृत्या तयार करण्यास त्यांना सांगितले. तर त्यांना काही आकार मी पहिल्यांदा करूनही दाखवले. त्याप्रमाणे त्यांनी आपापले स्वतःचं डोकं चालवून वेगवेगळे आकार तयार करायला सुरुवात केली. त्यामध्ये ते इतके मग्न झाले होते की पाच वाजून गेले तरीही त्यांचं हे काम चालूच होतं. या आकारांना ठिकठिकाणी खाचा दिलेल्या आहेत. त्या खाचांमध्ये हे आकार आपण एकमेकांना अडकवू शकतो आणि त्रिकोण, षटकोन किंवा अजून वेगवेगळे आकारही आपण त्यातून बनवू शकतो. तसेच आकृतीबंधाची जी संकल्पना आहे ती मुलांना या आकारांमधून स्पष्ट करू शकतो. त्यांचे हे त्यांचा हा संबोध क्लिअर करू शकतो. प्रत्यक्ष ये वस्तू हे आकार हाताळायला मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना एक वेगळीच मजा त्यातून घेता आली. आणि आतापर्यंत फक्त आकृतीबंध ते चित्रामधून किंवा टी व्हीवरती दाखवून ते क समजून घेत होते. आज त्यांना प्रत्यक्ष या वस्तूंमधून स्वतः आकृतीबंध तयार करता आल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. तर बराच वेळ हे आकार जोडून त्यांनी वेगवेगळे शेप्स आकृतीबंध तयार केले होते, अतिशय सुंदर असे.